rang panchami निमित्त साताऱ्याच्या वाईमध्ये bagad yatra पार पडणार आहे. बावधनची bagad yatra महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. होळी पौर्णिमेपासून बावधनच्या यात्रेला सुरुवात होते तर रंगपंचमीच्या दिवशी बगाड भरतं. बगाड ओढण्यासाठी 12 बैलांची जोडी सज्ज झाली आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध असणारी बावधनची bagad yatra आज संपन्न होती आणि या वर्षीचा बगाड्या म्हणून जो मान आहे या ननावरे कुटुंबियांना मिळालेला आहे. आपल्या सोबत आहेत ननावरे, काय सांगाल, कसं वाटतंय आणि नेमका केव्हापासून हे प्रयत्न चालू होते तुमचे?
एकदम छान उत्साहात आहे. एकदम आयुष्यातील सोनेरी दिवस आहे. 2014 साली आम्ही नाथसाहेबांना नवस केलता, आमचे थोरले बंधू आहेत सुनील ननावरे यांच्या लग्नासाठी. आणि 2016ला ते नवसपूर्ती झाली आणि 2025ला पहिल्यांदाच नवसासाठी बसलो, उजवा कौल मिळाला. एकदम आनंदित आणि उत्साहात आहे.
एकूणच आता या बगाड्याची थोड्या वेळात पूजा सुरू होईल आणि त्यानंतर ही मुख्य बगाड यात्राही सुरू होईल. लाखो भाविक या बगाड यात्रेला येत असतात आणि आज हा बगाड यात्रेचा महत्त्वाचा मुख्य दिवस आहे आणि आता थोड्याच वेळात या यात्रेला सुरुवात होताना पाहायला मिळेल. Omkar Kadam, Saam TV news, Bavdhan.
तर आपण बघितलं बावधनमध्ये यात्रेची लगबग आपल्याला बघायला मिळते. बगाडी अखेर ठरलेला आहे आणि त्यांच्यासोबत संवादही आमच्या प्रतिनिधींनी साधला.